भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेला आता खरे त्यांचे रंग दाखवायला सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदेना आधी वाटलं अरे लय भारी, चाळीस आमदार, चाळीस आमदारामध्ये मी मुख्यमंत्री झालोय, माझ्यासारखा कोणीच नाही, मी राजा झालो, माझ्यासारखी मजाच नाही. देवेंद्र फडणवीस लय म्हणत होते मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन, पण पहिल्यांदा तर म्हटले मला यायचंच नाही. आणि पण जेव्हा वरून दट्ट्या दिला नरेंद्र मोदींना अमित शहानं, मग त्यांना उपमुख्यमंत्री पदावरती का होईना परत यायला लागलं. डिमोशन झालं राव माणसाचं, डायरेक्ट माणूस पार इन्स्पेक्टरचा डायरेक्ट पोलीस शिपाई झाला, अशी कुठं अवस्था असते का? पण झालं. पण भारतीय जनता पार्टीनं एकनाथ शिंदेला पार हरभऱ्याच्या झाडावरती चढवलं, मुख्यमंत्री पद दिलं चाळीस आमदार असताना, आणि भाऊ पण मस्तपैकी हवेत फिरत होते, पण सगळी हवा आता उतरवली भाऊंची लोकसभेच्या तिकीट वाटपाच्या वेळेस. आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय अवस्था झाली आहे. स्वतःचे जे खासदार बरोबर गेले त्यांना सुद्धा तिकीट देता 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 भाऊंच्या नाकी नऊ आलेत. आणि मग आता अवस्था अशी झाली का पोराचं तिकीट वाचवायचं कसं <clears throat> हा मोठा प्रश्न पडलाय. कारण आता तिथं कल्याणमधून जी जागा आहे ती जागा सुद्धा भाजप मागते, ठाण्याची जागा सुद्धा भाजप मागते, पालघरची जागा सुद्धा भाजप मागते, नाशिकची जागा सुद्धा भाजप मागते, छत्रपती संभाजीनगरची जागा सुद्धा भाजप मागते. आणि ह्या सगळ्या कलकलीला कटकटीला वैका म्हणजे काय वैतागून भाजपचा एक खासदार काल परवा असा म्हटला का भारतीय जनता पार्टीनं खोटे सर्वे केलेत, खोटे सर्वे करून त्यांनी एकनाथ शिंदेला सांगितलं का तुमचे जे उमेदवार आहेत ते निवडून येऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे ही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं आता आमच्या तिकिटाचं काय. आता बाबा सापडला ना दोन्ही बाजूनं, एकीकडनं भारतीय जनता पार्टीचा रट्टा म्हणा दट्टा म्हणा, आणि इकडनं जे त्यांचे आत्ता सध्या आमदार आहेत खासदार आहेत मग त्यांचा रट्टा, मला तिकीट पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी म्हणते ते निवडून येऊ शकत नाही. ह्या अडचणीमध्ये आता आता मस्तपैकी एकनाथ शिंदे सापडलेत आणि म्हणजेच भारतीय जनता पार्टीने हा एकनाथ शिंदेसाठी मोठा चक्रव्यूह टाकला. आता पहिला चक्रव्यूह टाकला आणि म्हणजे त्यांनी पहिली त्यांना सोपी गोष्ट करून दिली का त्यांनी शिवसेना फोडली, जी फोडायला लावली, मुख्यमंत्री बनवलं, त्याच्यानंतर निवडणूक आयोग का विकत घेतला आणि पक्ष त्यांना दिला, पक्षचिन्ह त्यांना दिलं. आणि आता भारतीय जनता पार्टीचा आणि शिवसेनेची गेली पंचवीस वर्षे युती होती आणि बीजेपीच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या विचारामध्ये म्हणा, त्यांच्या साधारणतः मनामध्ये ज्या एकमेकांच्या पंचवीस वर्षापूर्वीच्या ज्या भावना होत्या आणि त्या भावना जवळजवळ साधारणतः आपण माहिती आहे जवळजवळ सेम सेम होत्या. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा आणि शिवसेनेचा मतदार हा जवळजवळ मागच्या निवडणुकांपर्यंत एकत्र होता. आता भारतीय जनता पार्टीला मेन म्हणजे शिवसेना फोडायची गरज का वाटली? तर पहिली गरज त्यांना अशी वाटली का जर शिवसेना एकसंध असती, का म्हणजे जर ठाकरेंकडे शिवसेना जर असती तर मग भारतीय जनता पार्टीला शिवसैनिकांचं जे केडर आहे तर ते फोडणं सोपं झालं नसतं. आणि किंवा म्हणजे एकंदरीत आता त्यांना हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे तर तो हिंदुत्वाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये एवढा प्रकर्षानं मांडता आला नसता. आणि म्हणून त्यांनी काय केलं, पहिल्यांदा शिवसेना एकनाथ शिंदेच्या ताब्यात दिली, नंतर कम पक्षाचं चिन्हसुद्धा ताब्यात दिलं आणि नंतर त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, म्हणजे भाऊला फार हवेतच नेलं. आता लोकसभेच्या पहिल्यांदा काय केलं का भारतीय जनता पार्टीला ज्या जागा नको होत्या त्या का ज्या जागा त्यांना लढवायच्याच नव्हत्या आणि त्या जागावरून पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीने वाद घातला, नाही ह्या जागा आम्ही तुम्हाला देणारच नाही, देणारच नाही, देणारच नाही. आणि मग काय एकनाथ शिंदे म्हणत राहिले जागा मला पाहिजे पाहिजे पाहिजे. आणि पहिल्यापासून एकनाथ शिंदेंनी जे काय आहे म्हणजे आपण साधारणतः बचावात्मक पवित्रा घेतला. आपण बघितलं असेल पहिल्यांदा आतापर्यंत भारतीय जनता पार्टीची आणि शिवसेनेची जी दोन हजार एकोणावीस पर्यंतची जी काही युती होती त्या युतीमध्ये जवळजवळ शिवसेना तेवीस एक जागा लढत होत्या आणि आत्ता यांना तेरा जागा म्हणजे जे तेरा खासदार त्यांच्याकडे गेले ते भेटतील का नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मग भारतीय जनता पार्टीने ज्या जागा त्यांना नको होत्या त्या जागेवरून एकनाथ शिंदेंना वाद घालायला लावले आणि त्या जागा भारतीय जनता पार्टीने त्यांच्या पदरात पाडून घेतल्या. म्हणजे कोणत्या आपण बघितलं असेल रामटेक झालं, त्याच्यानंतर परत सुधीर मुनगंटीवार वगैरे ते ज्या ठिकाणी उभे राहिले वर्धा वगैरे त्या भागातून, अशा सगळ्या जागा का ज्या जागा भाजपला पहिल्यापासून त्यांच्या लढवायच्या मनातच नव्हतं, पण का त्यांनी त्या जागा आम्हाला पाहिजेत म्हणून म्हणून त्या जागा त्यांनी पदरात पाडल्या. आता यांना मेन जागा पाहिजेत कोकणातल्या, आणि कुठल्या आता कोकणातल्या ठाण्यातली, कल्याणची, पालघरची, नाशिकची आणि छत्रपती संभाजीनगरची. आता याचं कारण मित्रांनो ह्या भागामध्ये शिवसेना एकदम स्ट्रॉंग आहे. आणि आता झालंय काय, आता पहिली जी ताकद होती ना शिवसेनेची ती ताकद आता कमी झालेली आहे. आणि मग आता कमी झालेल्या ताकदीचा फायदा कसा घ्यायचा हे भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने पहिल्यांदा ह्या मराठवाड्यातल्या जागा झाल्या, नंतर ह्या मुंबईच्या जवळच्या भागातल्या जागा झाल्या <clears throat> आणि आता त्यांनी तिकडे खाली परत आपले सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड वगैरे ह्या कोकण पट्ट्यातल्या जागा म्हणजे ज्या ठिकाणी शिवसेना एकदम चांगल्यापैकी स्ट्रॉंग आहे आता त्या भागातल्या जागा त्यांनी ज्या आहे त्या जागा आता एकंदरीत घ्यायचं ठरवले. म्हणजे एकनाथ शिंदे त्या जागा मागून मागून थकलेत, पण भाजप काय त्या जागा देत नाही. भाजप कारण सांगतंय सर्वे आलेला आहे आणि त्या ठिकाणी तुमचे जे खासदार आहे ते निवडून येऊ शकत नाही. म्हणून आता एकनाथ शिंदेला त्यांच्या पोराची म्हणजे कल्याणची जागा सुद्धा भेटते का नाही हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आता ठाण्यामध्ये जागा कसं आहे, कारण ठाणं महत्त्वाचं कसं आहे, ठाण्यामध्ये पहिल्यांदा हा शिवसेनेचा महापौर झालेला आणि म्हणजे ठाण्यामधून शिवसेनेने आपण म्हणूया सत्तेमध्ये साधारणतः मुंबई भागामध्ये प्रवेश केला आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला ठाणं महत्त्वाचं. आता त्या ठिकाणी आता शिवसेना जे आहे त्याच्यावरती समजा की दोन भाग झाले म्हणजे आता ताकद कमी झाली आणि येऊन आता गेल्या दोन वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदेच्या ताकदीचा अंदाज आलाय का किती ताकद या माणसाची, तर एकंदरीत ताकद काहीच नाही असं त्यांना आता कळून चुकलंय. आणि म्हणून त्यांनी आतापर्यंत प्रेशर असा आणलेला आहे, ठाण्याची जागा आम्हाला पाहिजे, नंतर कल्याणची जागा आम्हाला पाहिजे, पालघरची पाहिजे, नाशिकची तर आम्ही घेणारच, आणि छत्रपती संभाजीनगरची सुद्धा जागा आता आता असं म्हणतात का भागवत कराड हे आता जे खासदार आहेत तर ते खासदार त्या ठिकाणी लढवायला इच्छुक आहेत. आणि तिकडे खाली कोकणामधल्या पण जागा त्यांना पाहिजे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग वगैरे त्या सुद्धा जागा आता भाजपला पाहिजे. आणि म्हणजे आता लक्षात आलंय का भारतीय जनता पार्टीनं एकनाथ शिंदेला एवढा हवेत का नेलं, चाळीस आमदार असताना मुख्यमंत्री का बनवलं, हे आत्ता एकनाथ शिंदेला आणि त्यांच्या ज्या चाळीस आमदार गेलेल्या चाळीस आमदारांना आणि आत्ता जे खासदार आहेत त्या खासदारांना कळून चुकलं असेल. कारण आता एकनाथ शिंदेला त्या खासदारांच्या जागा वाचवणंच नाकी नऊ येतंय, तेव्हा त्यांना अधिकच्या जागा भेटणं तर खूप दूरची गोष्ट राहिली. अशी सध्या परिस्थिती एकनाथ शिंदेची झालेली आहे. आता तेव्हा मित्रांनो बघा, हे आत्ता जे आत्ताचं सध्याचं एकनाथ शिंदेचं वास्तव आहे. आणि जर मित्रांनो आपल्याला याविषयी जर काही कॉमेंट्स करायचे असतील तर आपण त्या चांगल्या सुसंस्कृत भाषेमध्ये करू शकता, त्या भले त्या पॉझिटिव्ह असोत किंवा निगेटिव्ह असोत. आणि ह्या मित्रांनो जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओ लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.